हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? मजेतच राहा. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल की गावाला यायची तयारी चालू होती. तर त्याच्यानंतर गावाला आलो आणि सगळे कामं, त्याच्यामुळं व्हिडिओ काही एडिटिंग करणं झालं नव्हतं. त्यामुळे मी आत्ता व्हिडिओ एडिटिंगसाठी घेतलेला आहे. तर व्हिडिओमध्ये सरप्राईजसुद्धा असणार आहे. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर चला मग आजच्या व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथून आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि गुरुवारी रात्री आमची 7ला ट्रेन होती अमृतसरमधून. तर ट्रेनमध्ये बसलो आणि नंतर दुसऱ्या दिवशी मग डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात केली मी. तर पोहोचायला म्हणजे तर रात्री संध्याकाळी 12 वाजणार होत्या शुक्रवारी. तर आणि श्रीनं आणि उर्वीनं खूप दमवलं ट्रेनमध्ये. तर श्रीचं आणि उर्वीचं चाललं होतं दमवायचं. तर आता येऊन गावावरून येऊन पण 10 महिने झाले. तर 10 महिन्यातून आमचा प्रवास चालू झालेला आहे गावाला जायचा. तर उर्वी बघा कशी बसले आणि ट्रेनमध्ये एवढी काय जास्त गर्दी पण नव्हती. ACचंच तिकीट काढलेलं होतं आणि स्लीपरचं काढलं की कसं मग गर्दी पण भरपूर होते आणि त्याच्यामुळं मग एवढं काय स्लीपरमध्ये हे होत नाहीत, कम्फर्टेबल पण वाटत नाही आहे. तर मुंबई सेंट्रलमध्ये आम्ही एक 9 वाजेपर्यंत तिथं थांबलो आणि तिथून नंतर कॅब करून आम्ही लोकमान्य टिळकला जायचं होतं. तर तिथून तास दीड तास लागणार होता. तर त्याच्यानंतर मग गुलबर्गाला तिथून ट्रेन होती लोकमान्य टिळकवरून. तर आता तिकडंच चाललो होतो आणि सकाळी सकाळी थोडासा नाश्ता केला. सेंट्रलच्या तिथेच बाहेरच्या साईडला थोडंसं जाऊन नाश्ता केला, कारण जेवण वगैरे घरून काय एवढं जास्त आणलेलं नव्हतं. त्यामुळे ट्रेनमध्ये पण ऑनलाईनच मागवून आम्ही <laughs> जेवण केलं. आणि त्यानंतर मग इथे आल्यानंतर मुंबईमध्ये सकाळी नाश्ता केला आणि तिथून मग डायरेक्ट आता लोकमान्य टिळकला जायचं होतं.
आधी हेच म्हटलं होतं.
तर इथे आम्ही आता लोकमान्य टिळक स्टेशनवरती आलो आहे आणि आता इथून संध्याकाळी 6ला ट्रेन होती. काय झालं, सकाळी 6च्या ट्रेनचं तिकीट काढायचं होतं आणि चुकून निघलं संध्याकाळच्या ट्रेनचं. मग म्हणलं आता संध्याकाळपर्यंत वेट करावं लागेल इथेच 6 वाजेपर्यंत म्हणलं, नाहीतर मग तिकीट काढलेलं तेवढं पैसे वेस्ट जाणार, त्यापेक्षा म्हणलं थांबूया थोडा वेळ. नंतर मग काय असंच दिवसभर थोडासा टाइमपास केला आणि थोडं इकडं तिकडं गेलो. आणि आजचा एक दिवसच होता, पण असं वाटत होतं किती दिवस झाले इथं थांबलो आहे. असं घरामध्ये बसून दिवस कसा जातो ते काही समजत नाही, पण असं कुठं वेट करायचं म्हणलं की कसा टाईम घालवायचा हे समजत नाही. त्याच्यानंतर आणि मेन प्रॉब्लेम झाला इकडं आल्यापासून थोडीशी तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळं आवाज थोडासा वेगळा येतो आहे. तर तिथून आम्ही संध्याकाळी 6ला बसलो आणि नंतर रात्री 3ला आम्ही गुलबर्गामध्ये पोहोचलो. तर 3चं टाईम होतं. तर त्याच्यानंतर मग भाऊजी वगैरे घेऊन म्हणजे जायला आलते. तर इथून घरी गेलो आणि त्याच्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओला सुरुवात केली. तर आता इकडं आलो आहे म्हणल्यानंतर थोडंसं आमचं शॉपिंग वगैरे करायचं चालू होतं आणि इथून जायचं होतं 2-3 दिवसामध्ये रिटर्न गावी. तर व्लॉगला थोडासा लेटच झाला आहे, कारण सगळी कामं होत त्याच्यामुळं काही वेळ भेटला नाही एडिटिंगसाठी. तर हे सगळे व्हिडिओ मी आता बरोबर एक आठवड्यानंतर म्हणजे व्लॉग अपलोड करते. तर हे आहे गुलबर्गाचं मार्केट. तर चला आता जाऊया. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलेलं होतं की सरप्राईज आहे, तर तो दिवस फायनली आलेला आहे. तर आम्ही सगळेजण आवरून सकाळी निघालेलो होतो रविवारी. तर रविवारच्या दिवशी सगळ्यांना सुट्टी असते, त्यामुळं रविवारचा दिवस आम्ही फिक्स केला होता. तर सरप्राईज म्हणलं तर फोर व्हीलर आम्ही घेतलेली आहे. तर बुक करून अगोदरच ठेवलेली होते, तर त्याची आज डिलिव्हरी होती. तर म्हणलं आता चला, इथंच आम्ही बुक केली होती कर्नाटकमध्ये. तर इथे आम्ही सकाळी सगळेजण लवकर आवरून तयार झालो आणि नंतर बाहेरच नाश्ता केला, म्हणजे पुरी भाजी खाल्ली आणि त्याच्यानंतर म्हणलं जायचं आणि सकाळी लवकर आवरून जायचं होतं. आता तिथं किती वेळ लागेल काय माहीत नव्हतं. त्याच्यानंतर देवालासुद्धा जायचं होतं, स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला. तर आम्ही पहिल्यांदाच जाणार होतो आता. तर म्हणलं लवकर त्यासाठी आवरायला पाहिजे. आणि गावाकडून सुद्धा आमचे पप्पा, त्यानंतर माझे पप्पा तर आलेले होते. तर सगळेजण आम्ही बाहेर नाश्ता केला आणि आता चाललो होतो शोरूमला. तर चला मग जाऊया. तर आता आम्ही शोरूममध्ये पोहोचलो आहे. तर चला आता जाऊया. आणि थोडासा वेळ लागणार होता कारण सगळेजण यायचे होते, त्याच्यामुळं थोडासा वेळ लागणार होता. आणि आम्ही आलो होतो ॲटोमध्ये. तर चला आज जाऊया आता. तर इथे आमची पूजेची सगळी तयारी करून झाली आणि घरून आम्ही हळदी कुंकू अक्षता आणलेलं होतं. तर पूजेचं ताट वगैरे तेच देणार होते. तर गाडीला हार आम्ही घालून ठेवलेला आहे आणि आता राहिलेली होती फक्त पूजा करायची. तर चला मग पूजा करून घेऊया आणि नंतर तुम्हाला दाखवते.
आणि खरंच खूप भारी वाटलं. खूप दिवसापासूनचं स्वप्न आज आमचं पूर्ण झालेलं आहे. तर नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला गाडी. तर केक कट करायचा होता, तर चला आता केक कट करून घेऊया आपण. तर इथे आमची गाडीची पूजा वगैरे करून झाली. त्याच्यानंतर केक कट केला आणि आता जायचं होतं मंदिरामध्ये. तर गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच असणार आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.